सोनाळा ग्रामपंचायत कार्यालयासमोर साईनगर नागरिकांचे धडाकेबाज साखळी उपोषण सुरू. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे ग्रामपंचायत प्रशासनाच्या उदासीन कारभाराविरोधात आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर धडाकेबाज आमरण साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. साईनगर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. गटारी व रस्त्यावर पाणी तुंबल्याने शालेय मुलांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच डासांचा प्रादुर्भाव, दुर्गंधी व आजारांचा धोका प्रचंड वाढल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. नागरिकांचे म्हणणे आहे की अनेकदा तक्रारी करूनही ग्रामपंचायतीने कोणतीही प्रभावी कारवाई केली नाही. रस्त्यांवरील असमान भरती व बंद नाल्यांमुळे ही समस्या अधिकच बिकट झाली आहे. अखेर ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे संतप्त नागरिकांनी साखळी उपोषण हाच मार्ग अवलंबला. या आंदोलनात महिला, पुरुष तसेच सर्व समाजघटकांनी एकत्र येऊन सहभाग घेतला आहे. उपोषणस्थळी घोषणाबाजीसह वातावरण तापले असून नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की प्रशासनाने तातडीने दखल घेतली नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. त्यामुळे उपोषणाच्या पहिल्याच दिवशी सोनाळा ग्रामपंचायत महिला ग्रामसेवक व पंचायत समितीचे विस्तार अधिकारी उपोषण मंडपात चर्चा करण्यासाठी आले. त्यावेळी उपसरपंच महिला व त्यांचे पती देखील उपस्थित होते. यावेळी उपोषणात सहभागी असलेल्या एका व्यक्तीने व्हिडिओ काढत असल्याच्या कारणावरून त्याला मारहाण झाल्याची घटना घडल्याचे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. या प्रकारामुळे उपोषणस्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान उपोषणकर्त्यांनी जाहीर केले आहे की हा संघर्ष मागण्या मान्य होईपर्यंत सुरू राहणार असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने तोडगा काढावा, अन्यथा परिस्थिती बिघडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनावर राहील. या निवेदनाच्या प्रतिलिपी ग्रामविकास मंत्री, जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच सोनाळा पोलीस प्रशासन यांना प्रती पाठविण्यात आल्या आहेत. साईनगर नागरिक ठाम आहेत की त्यांचा हा संघर्ष लोकशाही मार्गानेच लढला जाईल, मात्र प्रशासनाने तातडीने पावले उचलणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मेरा नाम सैयद रेहान अली सैयद तैयब अली. यहाँ पे हम लोग मतलब 8 जने उपोषण में बैठे, हम इतर में हैं। तो यहाँ पे उपोषण कर रहे थे, उस दौरान कुछ मतलब कार्यकारी अधिकारी आए, उनका वीडियो निकालते समय यहाँ के जो उप सरपंच है वो वीडियो निकालने के लिए मना कर रहे थे। उनका नाम शेख रशीद।
उप सरपंच नहीं है, उनकी वाइफ उप सरपंच है और वो जो है वो उन हस्बैंड है उप सरपंच के। हाँ, तो वो यहाँ पे आए, आने के बाद में जो उप सरपंच है वो हमारे को गाली गलौज कर रहे थे जानबूझकर। वो बोल रहे, उनका कहना ये था कि वीडियो निकालो मत और हम जैसा बोल रहे हैं वैसा कर लो और ये उपोषण को ख़त्म करो। तो इसमें ग्राम पंचायत और उप सरपंच इनका मतलब मिली भगत है ये जो उपोषण है ख़त्म करने के लिए और ये काम ना करने के लिए। और हमारा जो काम है वो हमारे घरों के सामने 3-3 फुट 2-2 फुट पानी थमा हुआ रहता है। जब बरसात आती है तो ये बाकी लोगों के घर में वो पानी जमा होता है, जाके उसका सराव मतलब वो पानी को सराव निकलने के लिए कोई जगह नहीं है। तो उसके लिए हम यहाँ पे उपोषण में बैठे हैं। उसके लिए हमें वो जो पानी थम रहा है वो पानी थमने का, वो वहाँ के नाली का, रास्ते का काम, जितने भी काम है, मतलब हम 2007 बाद से वहाँ पे रह रहे हैं, लेकिन आज तक के हमारे इधर एक भी ग्राम पंचायत की तरफ से सुविधा नहीं है। उसके लिए हम यहाँ पे बैठे हैं कि हम क्या ये सोनाले के रहवासी नहीं है? हमारा भी काम होना चाहिए, कुछ ना कुछ रास्ते बनना चाहिए या फिर जो नाली है नाली होने का काम होना चाहिए। इसके लिए हम यहाँ पे बैठे हैं।
अधिकारी और कर्मचारी या सरपंच बाकी के कोई सदस्य वगैरह आए थे क्या?
सिर्फ हमारे पास में ग्राम सेवक मैडम आए थे और उनके सामने ये प्रकरण घड़ा है। विस्तार अधिकारी और ग्राम सेवक अधिकारी ये दोनों सामने आए थे और उनके सामने ये प्रकरण घड़ा है कि उन्होंने मेरे को मतलब स्टेज पर चढ़ के मारा है,
कितने बजे के मारे?
वीडियो ना निकाले इसके लिए।
और उस टाइम पे यहाँ पर कितने बजे बैठे थे तुम उपोषण सवेरे?
12 बजे।
12 बजे बाद में यहाँ पर जो सोनाला पुलिस स्टेशन है वहाँ पे कोई कर्मचारी वगैरह कोई थे नहीं क्या?
कोई भी नहीं था, जबकि हमने 3 दिन पहले ही दे दिया था उनको कि हम उपोषण में बैठने वाले हैं।
अच्छा, और आज सवेरे भी लेकर आए थे, लेकिन पुलिस बंदोबस्त तुम्हारे उपोषण मंडप पे कोई नहीं था।
आज सवेरे भी देकर आए थे। कोई भी नहीं, कोई भी नहीं, कोई बंदोबस्त नहीं।
उसके कारण तुम्हारे पर तुम्हारे जो सदस्य है, सदस्य के घर वालों ने तुम्हारे पर हमला करे, यहाँ पर सामने तुमको मारे, और उसके बाद
हमला हुआ, हाँ, हमला करे, ग्राम पंचायत मारे। उसके बाद में यहाँ पे उनको लोगों ने समझाया और चले गए। वो
में तुमने पुलिस स्टेशन को मैंने फोन करके बताया नहीं
फोन करके बताया, लेकिन पुलिस स्टेशन ने अभी तक के कोई एक्शन नहीं लिया उस पर।
और कोई अधिकारी वगैरह आए थे कि तुमको पूछ परख करने को?
नहीं, कोई भी नहीं है।
अच्छा।
आज सोनाळा ग्रामपंचायत समोर सोनाळा येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी उपोषण चालू आहे की गेल्या अनेक वर्षाच्या मागण्या, ज्या रस्त्यासंदर्भातल्या मागण्या आहेत, त्या मागण्या घेऊन काही समाज बांधव या ठिकाणी या ग्रामपंचायतच्या समोर आमरण उपोषण या ठिकाणी बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं या सोनाळा गावामध्ये या ग्रामपंचायतच्या अंतर्गत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. वारंवार आपल्या प्रश्नाच्या संदर्भात या ठिकाणी लोकांना उपोषणं करावं लागतात, आंदोलनं करावं लागतात. देशाला 75-76 वर्षे या ठिकाणी स्वातंत्र्य मिळून झाले, परंतु आजही आम्हाला जर न्याय मागण्यासाठी आंदोलन उपोषणं करावं लागत असेल तर हे या देशामध्ये दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं सकाळपासून उपोषणाला बसले, काय पाहिजे तर आम्हाला त्या ठिकाणी रस्ते आणि नालीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्या प्रश्नासाठी या ठिकाणी या आंदोलन उपोषणाला बसले. त्या ठिकाणी या उपोषणाला भेटण्याकरिता या ठिकाणच्या ग्रामपंचायत सचिव आणि या ठिकाणचे ग्राम पंचायत समितीचे विस्तार अधिकारी या ठिकाणी आलेत. या ठिकाणी उपोषणाच्या संदर्भात मागण्या संदर्भात चर्चा चालू असताना या ग्रामपंचायतचं एक कटकारस्थान आहे. जो जो या ठिकाणी उपोषणाला बसतो त्या त्या ठिकाणी हे ग्रामपंचायत एक कटकारस्थान रचून संबंधित उपोषणकर्त्यावर हल्ला चढवण्याचं काम करतात. खऱ्या अर्थानं या ठिकाणी बसले बसले आणि न्याय मागतात म्हणून ग्रामपंचायतनं मिलीभगत करून त्यांच्यावर हल्ला केला. आणि हल्ला करत असताना एक सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी आपल्या आमरण उपोषणाच्या संदर्भात पहिले पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं, परंतु पोलीस स्टेशनचा या ठिकाणी बंदोबस्त नसल्या कारणास्तव या ठिकाणी या उपोषणकर्त्यांवर हल्ला झाला. तर या उपोषणकर्त्यांवर हल्ला होऊन त्याच्या जर जीवाला काहीतरी या ठिकाणी झालं असतं, त्याचा जीव त्या ठिकाणी बळी गेला असता, तर या ठिकाणी याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणचं पोलीस शासन आणि या ठिकाणचे नालायक ग्रामपंचायत आहे. कारण या ग्रामपंचायतला मी सुद्धा 2 आणि 3 वेळा त्या ठिकाणी उपोषणासंदर्भात या मंडपाला भेटी द्यायला आलेलो आहेत, परंतु अजून या ठिकाणचे सरपंच सचिव यामध्ये दखल घेत नाही. या ठिकाणी उपोषणकर्त्यांना मरायला सोडून देतात, त्यांच्या न्यायाच्या मागण्या कधीच यांनी मार्गी लावल्या नाहीत. म्हणून या उपोषणकर्त्याच्या संदर्भात आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून या ठिकाणी आलोत, त्यांच्या सोबत आम्ही या ठिकाणी यांना पाठिंबा दिला आहे. या प्रकरणामध्ये ज्या उपोषणकर्त्यावर हल्ला झाला त्याच्या संदर्भातल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या ड्युट्या इथं लागल्या होत्या त्यांचं सुद्धा या ठिकाणी निलंबन झालं पाहिजे, कारण त्यांच्यावर तो हल्ला झालेला आहे. आणि जे अधिकारी या ठिकाणचा ग्रामपंचायत सचिव असेल, या ठिकाणचे विस्तार अधिकारी असतील, हे या ठिकाणी येऊन त्यांच्या समोर हा प्रकार घडला, ते या ठिकाणी निघून गेले, त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी निलंबनाची कारवाई या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. आणि ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक करून या ठिकाणी कारवाई करावी आणि या ठिकाणच्या उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करून जर हे उपोषण या ठिकाणी 2-3 दिवस वाढत असेल तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने एक तगडा बंदोबस्त दिला पाहिजे असं या ठिकाणी आम्ही सांगतो. मागण्या मान्य न झाल्यास वंचित बहुजन आघाडी सुद्धा या उपोषणामध्ये सामील होईल. हा आंदोलन आम्ही तीव्र केल्याशिवाय राहणार नाही आणि याचे परिणाम या ठिकाणच्या ग्रामपंचायतला भोगून द्यावे लागतील असा इशारा या माध्यमातून.